उत्तर सोलापूर तालुक्यातील गुळवंची येथे गुरुवारी दुर्दैवी घटना घडली. विजेचा धक्का लागल्याने 16 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली. आदित्य सीताराम मोहिते असं विजेच्या धक्क्याने मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. आदित्य हा नेहमीप्रमाणे गुरुवारी सकाळी व्यायाम करून घरी परतला. त्याला घरातील पाण्याच्या हौदात एक जार पडलेला दिसला. तो जार काढण्यासाठी हौदावर चढला. त्यावेळी त्याचा हात पत्र्याच्या अँगलला लागताच त्याला जोरदार विजेचा धक्का बसला. हे पाहताच घरातील लोकांनी तात्काळ घरातील वीज बंद केली. पण तोपर्यंत आदित्य विजेचा धक्का लागून हौदात कोसळला आणि एका क्षणात हसत्या खेळत्या कुटुंबाचा नियतीने घात केला. कुटुंबीयांनी तात्काळ आदित्यला सोलापूरच्या यशोधरा रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी तपासून त्याला उपचारापूर्वीच मृत घोषित केले. व्यायाम करून परतलेला आदित्य काही वेळातच जगाचा निरोप घेईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. आदित्य मोहिते हा कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता. तो नुकताच 10वीच्या परीक्षेत चांगले गुण मिळवून पास झाला होता. त्याने शहरातील एका कॉलेजमध्ये ॲडमिशनही घेतलं होतं. एकुलत्या एक मुलाचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्याच्या जाण्याने कुटुंबीयांना मोठा धक्का बसला आहे.